हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lengthy. Lengthyचा मराठीत अर्थ दीर्घ, अतिशय लांब, कंटाळा येईल इतका लांबलचक लेख, भाषण इत्यादी होत आहे. Lengthyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Yours is a lengthy article. Make it brief. दुसरा वाक्य आहे, I am tired of going through the lengthy procedure of obtaining a visa. तिसरा वाक्य आहे, This is not the place for a lengthy discussion. चौथा वाक्य आहे, A lengthy period of training is required.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.